PULGAON कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन शेड लिलाव घर व संरक्षण भिंतचे दोन कोटीचे बांधकामचे लोकार्पण माजी मंत्री व विद्यमान आमदार रणजित कांबळे यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी विचार व्यक्त करताना माजी मंत्री रणजित कांबळे म्हणाले की, PULGAON कृषी उत्पन्न बाजार समितीची जुनी इमारत व जागा लहान असल्याने शेतकरी वर्गाचा माल ठेवण्यास असुविधा होत होती व शेतकरीच्या मालाचे पाण्या पावसाने नुकसान होत होते. आता नवीन शेड व लिलाव घराचे पक्के बांधकाम केल्याने व संरक्षण भिंत मजबूत बनविल्यामुळे शेतकरी बांधवांना सुविधा होईल. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात येणाऱ्या शेतकरी बांधवाला आपुलकीची वागणूक देण्यासाठी संचालक मंडळाने सर्वतोपरी प्रयत्न करावे, कारण शेतकरी हा अन्नदाता आहे, जगाचा पोशिंदा आहे. या प्रसंगी प्रास्ताविक सभापती मनोहर खडसे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव व नागरिक उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.